आयुष्यात काही घटना अशा घडतात ज्याच्यावर विश्वास ठेवायचा की नाही याबाबत प्रत्येकाचे मत वेगवेगळे असते. पण त्या घटना ज्यांच्यासोबत घडतात ते कधीच त्या घटना विसरू शकत नाहीत. अशीच घटना माझ्यासोबत घडली होती. मी ज्यांना ज्यांना त्याबद्दल सांगायचा प्रयत्न केला त्या प्रत्येकाने एकतर हसून त्या घटनेचं गांभीर्य नाकारलं किंवा माझी चेष्टा केली. पण मला माहिती होतं माझ्यासोबत घडलेला तो प्रसंग खरा होता. आजही मला त्या प्रसंगाची आठवण झाली तरी माझ्या अंगावर काटा उभा राहतो. तुम्हीच ऐकून बघा काय होता तो प्रसंग. माझं नाव प्रथमेश. मी आणि माझी बायको आम्ही दोघेही I T professional होतो. माझी बायको एका मोठ्या आंतरराष्ट्रीय कंपनीत प्रोजेक्ट हेड आहे आणि मी सुद्धा एका मोठ्या कंपनीत टीम लीडर आहे. आम्हा दोघांनाही भरपूर पगार आहे. आमच्या दोघांची कुटुंब वेगवेगळ्या शहरात स्थायिक आहेत. आमच्या दोघांची ऑफिसं एकाच भागात आहेत. तिथेच आमचे प्रेम जुळले आणि आम्ही लग्न केलं. पुढे काही दिवसांनी आम्ही शहरापासून थोडं बाहेर आणि ऑफिसच्या मार्गावर एक छानसा छोटा बंगला घेतला. आमच्या दोघांचे ऑफिस एकाच भागात होते, मात्र कामाच्या वेळा वेगवेगळ्या होत्या. त्यामुळे बऱ्याच वेळा आम्ही एकत्र भेटत नसू. विकेंडला काय तो आम्हाला निवांत वेळ मिळत असे. त्या दिवशी आमची प्रोजेक्ट सबमिशन डेट होती, त्यामुळे मला ऑफिसमध्ये बराच उशीर झाला होता. आमच्या दोघांच्या बाबतीत हे बऱ्याचदा व्हायचे. मी माझे सगळे कामं उरकून रात्री पावणे बाराच्या सुमारास घरी पोहोचलो. माझी स्वतःची कार असल्यामुळे उशीर झाला तरी मला फारशी अडचण येत नसे. मी जेव्हा घरी पोहोचलो तेव्हा घर लॉक होते. माझी पत्नी घरी नव्हती. दरवाजाचे लॉक बघितल्या बघितल्या माझी चिडचिड झाली, पण नंतर माझ्या लक्षात आलं की तिला तिच्या ऑफिशियल कामासाठी बाहेरगावी जावे लागणार होते. मी दार उघडून आतमध्ये गेलो. खरं तर मला खूप भूक लागली होती. मी घाईघाईने किचनमध्ये बघितले, पण नेमकी माझी स्वयंपाकाची बाई त्या दिवशी सुट्टीवर होती. माझ्या प्रोजेक्टच्या गडबडीत मी ही गोष्ट साफ विसरून गेलो होतो. भूक तर खूप लागली होती आणि दिवसभराच्या कामाच्या ताणामुळे थकवाही फार आला होता. काही बनवून खायची ताकदच अंगात उरली नव्हती आणि तसाही मी एकटाच होतो. त्यामुळे मी ऑनलाईन काहीतरी मागवायचे ठरवून मोबाईल पाहू लागलो.
आमच्यासारख्या I T प्रोफेशनलचे रात्री बेरात्रीच्या शिफ्टचे शेड्यूल विचित्र असते. त्याचमुळे काही हॉटेल्स रात्रभर त्यांची डिलिव्हरी सर्व्हिस चालू ठेवतात. मी आणि माझी पत्नी बऱ्याचदा उशिरा आलो की ऑनलाईन फूड ऑर्डर करायचो. त्यामुळे आमचे हॉटेल ठरलेले होते. मी त्या हॉटेलमधून मला हवे असलेले सूप आणि नूडल्सची ऑर्डर दिली. डिलिव्हरी टाईम पस्तीस मिनिटांचा होता. त्यामुळे मी ऑर्डर करून थेट अंघोळीला बाथरूममध्ये शिरलो. आंघोळ करून बाहेर आलो तेव्हा जेवण यायला पंधरा मिनिटे बाकी होती. मी टी व्ही चालू केला आणि ऑर्डरची वाट बघत बसलो. पोटात भुकेने कावळे ओरडत होते. मी घड्याळाकडे पाहिलं तेव्हा पस्तीस मिनिटे होऊन गेली होती. अजून कसा आला नाही हा माणूस, म्हणून माझी खूप चिडचिड होत होती. पुढे अजून दहा मिनिटे गेली. मग मात्र मी वैतागून त्या हॉटेलच्या नंबरवर फोन केला. त्यांना डिटेल्स दिल्यानंतर त्यांनी सांगितले की माझी ऑर्डर घेऊन आमच्याकडे येणारा मुलगा निघालाच होता. तो अजून पोहोचला नाही म्हटल्यावर त्या हॉटेलच्या मॅनेजरला आश्चर्य वाटलं, कारण हॉटेल ते आमचे घर यांच्यातील अंतर फार तर फार फार तर वीस मिनिटे आणि ते हॉटेलही कस्टमर सर्व्हिसबद्दल फार आग्रही असायचं. त्यामुळे मॅनेजरने माहिती घेऊन सांगतो म्हणून फोन ठेवला. एव्हाना माझी ऑर्डर देऊन पन्नास मिनिटे झाली होती. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. मी रागातच दार उघडलं. दारात आमच्याकडे नेहमी येणारा डिलिव्हरी बॉय उभा होता. मी रागाने त्याला उशिरा येण्याबद्दल झापले. सुमितने म्हणजे त्या डिलिव्हरी बॉयने मला सॉरी म्हटले आणि माझ्या हातात पार्सलची पिशवी दिली. मी त्याच्या हातातून पिशवी घेतली आणि टेबलवर ठेवली आणि माझ्या पॉकेटमधून पैसे घेऊन दारात उभे असलेल्या सुमितला द्यायला गेलो. पैसे देताना मी दारातला लाईट चालू केला तेव्हा माझ्या लक्षात आले की त्याला बरेच ठिकाणी लागले होते. त्याच्या हातालाही बरंच खरचटलं होतं आणि डोक्यालाही खूप लागलं होतं. मी त्याला काय झालं म्हणून विचारल्यावर त्याने सांगितलं की येता येता छोटा अपघात झाला, त्याचमुळे त्याला यायला उशीर झाला होता. मला आता त्याला झापल्याचे वाईट वाटले. मी त्याला पैसे देता देता आत यायला सांगितलं, पण तो ऐकत नव्हता. शेवटी मी त्याच्यावर चिडलो. त्यानंतर तो थोडे पाणी द्या म्हणून आत आला. मी त्याला सोफ्यावर बसायला सांगितलं. तो सोफ्यावर बसल्यानंतर मी त्याला प्यायला ग्लासभर पाणी दिलं आणि किचनमध्ये जाऊन फर्स्ट एड बॉक्स आणून त्याच्यासमोर ठेवला. त्यातला कापूस काढून मी त्याच्यापुढे ठेवला आणि त्याला सांगितले की तुझ्या डोक्यातून रक्त येते, तिथे हा कापूस आणि औषध लाव. खरं तर मला रक्त बघून भोवळ येते, म्हणून मी तो समोर जखमी दिसत असतानाही त्याला मलमपट्टी करायला धजावलो नाही.
त्यानंतर मी किचनमधून हळद घालून दूध त्याच्यासमोर आणून ठेवले आणि त्याला गरमागरम दूध प्यायला सांगितले. तो नकोच म्हणत होता, तरीही मी दूध प्यायचा त्याला आग्रह केला. तेव्हा तो म्हणाला, सर मी आता ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, मला नको दूध, हवं तर मी थोडा वेळ बसतो, तुम्ही खाऊन घ्या, तुमचं खाऊन होईपर्यंत हवं तर मी बसतो. त्याची ही अवस्था बघून खरं तर माझी भूकच मी विसरलो होतो. पण त्यानेच जेवणाचे नाव काढल्यावर मला अचानक माझ्या भुकेची जाणीव झाली. पण त्याची अवस्था बघून माझी खायची काहीच इच्छा होत नव्हती. पण त्याने पुन्हा खाऊन घ्यायची विनंती केली. शेवटी त्याला हॉलमध्ये बसून मी जेवायला गेलो. मी डायनिंग टेबलवर बसून पार्सल फोडलं आणि पोटभर जेवलो. मी जेवून उठून बाहेर आलो तसा लगेचच तो सोफ्यावरून उठला. त्याच्या समोरचा दुधाचा ग्लास तसाच होता. मी त्याला बरं वाटतंय का विचारून बसायला सांगितलं आणि समोर ठेवलेले दूध संपवायला सांगितलं. पण तो काहीच ऐकेना. तो मला म्हणाला, मला आता बरं वाटतंय सर, मी आता निघतो. तुम्ही सुद्धा आता दमून आलाय, तुम्हालाही आराम करायचा असेल, मी निघतो. एवढं बोलून तो दाराकडे निघाला. मी त्याला एक मिनिटं थांबायला सांगितलं. मी घाईघाईने माझ्या पॉकेटमधून पाचशेची नोट काढली आणि त्याला देऊ केली. त्याला म्हणालो, दवाखान्यात जा, पण त्याने ते घेतले नाही. मी पुढे केलेल्या पैशाला नकार देत तो म्हणाला, धन्यवाद सर, पण मला याची गरज नाही. तुमच्यापर्यंत तुमची ऑर्डर पोहोचवायची हे माझं काम होतं, जे पूर्ण करणं माझी इच्छाही होती, ती पूर्ण झाली. आता मी निघतो. तुम्ही एवढ्या आपुलकीने माझी विचारपूस केली, त्यातच सगळं मिळालं. माझ्या कामाचं चीज झालं. आजकाल कोणी एवढं विचारत नाही सर. एखादा अपघात झाला तर कोणाला थांबायलाही वेळ नसतो. पण तुम्ही बसून माझी विचारपूस केली, मला पाणी दिलं, दूध घ्यायचा आग्रह केलात. माझी शेवटची ऑर्डर एका चांगल्या व्यक्तीकडे होती, याचंच मला समाधान वाटतंय. एवढं बोलून तो निघून गेला. मी दारात उभा राहून तो बंगल्यातून बाहेर पडेपर्यंत त्याच्याकडे बघत होतो. मला दार लावता लावता त्याच्या बाईकचा आवाज आला. त्याच्या जातानाचा बोलण्याचा विचार करत मी आतमध्ये आलो. त्याच्या प्रामाणिक आणि कष्टाळूपणाबद्दल मला कौतुक वाटत होते. आता येऊन मी डायनिंग टेबल आवरू लागलो. माझी खरकटी भांडी आणि पार्सलची आवराआवर करता करता माझा फोन वाजू लागला. मी हॉलमध्ये ठेवलेला माझा फोन उचलला. मी ज्या हॉटेलमधून माझं पार्सल ऑर्डर केलं होतं त्या हॉटेलमधून फोन आला होता. मी फोन उचलून त्याला म्हणालो, तुमचा मुलगा. एवढं बोलेपर्यंत त्या मॅनेजरने माझं वाक्य तोडलं आणि तो म्हणाला, यस सर, तेच सांगायला तुम्हाला फोन केला आहे. आम्ही तुमची आजची ऑर्डर पोहोचू शकलो नाही, त्याबद्दल आम्ही आपली माफी मागतोय. तुमच्याकडे ऑर्डर घेऊन निघालेल्या आमच्या डिलिव्हरी बॉयचा म्हणजे सुमितचा वाटेत अपघात झाला. त्याच्या बाईकला कोणीतरी जोरदार ठोकर मारून निघून गेला. त्यातच त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. We are very very sorry, आम्ही तुमची ऑर्डर पोहोचवू शकलो नाही. एवढं बोलून समोरून फोन कट झाला, पण फोन माझ्या कानापासून बाजूला गेलाच नाही. माझी नजर टेबलावरच्या पार्सलच्या रिकाम्या बॉक्सवरून टिपाईवरच्या रिकाम्या पाण्याच्या आणि भरलेल्या दुधाच्या ग्लासाकडे भिरभिरत होती आणि कानात डिलिव्हरी बॉयचे शब्द घुमत होते. तुमच्यापर्यंत तुमची ऑर्डर पोहोचवायची हे माझं काम होतं, जे पूर्ण करणं माझी इच्छाही होती, ती पूर्ण झाली. आता मी निघतो. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.